विकासात्मक प्रकल्पांची कामं गतीनं पूर्ण होण्यासाठी त्यांचं सूक्ष्म नियोजन करून आवश्यकतेनुसार बैठका घेऊन कामातील अडचणी दूर कराव्यात, जेणेकरून विकास प्रकल्पांची कामं निर्धारित वेळेत पूर्ण करता येतील अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या. देवेंद्र फडणवीस यांनी काल मंत्रालयातल्या वॉर रूम बैठकीमध्ये मागील बैठकांमधील 18 प्रकल्प आणि नवीन 15 महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचा आढावा घेतला. राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून हे प्रकल्प महत्त्वाचे असून दिलेल्या वेळापत्रकानुसार या प्रकल्पांची कामं व्हावीत असे निर्देश त्यांनी दिले. भूसंपादन प्रक्रिया गतीनं राबवून संबंधित यंत्रणेला विकास कामासाठी जमीन उपलब्ध करून द्यावी, आवश्यक असलेल्या ठिकाणी वन आणि पर्यावरणविषयक मंजुरी घेण्यात यावी, आवश्यकतेनुसार क्षेत्रीय आराखडा तयार करावा, वाढवण बंदर प्रकल्पामध्ये वनजमिनी संदर्भात मार्ग काढून याबाबत निर्णय घेण्यात यावा अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी मुंबईसह विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील विविध महत्त्वाच्या प्रकल्पांचा आढावा घेतला. प्रशासनातल्या यशस्वी बाबींचं प्रमाणीकरण होणं